कावळेसाद पॉईंटवर पाय घसरून तोल गेल्याने कोल्हापूर जिल्ह्यातील एक पर्यटक खोल दरीत कोसळल्याची घटना आज घडली. राजेंद्र बाळासो सनगर, वय 45, राहणार चिले कॉलनी, कोल्हापूर असं या पर्यटकाचे नाव असून ते कोल्हापूर जिल्हा परिषदेचे कर्मचारी असल्याची माहिती समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार सनगर हे आपल्या सहकाऱ्यांसोबत आंबोली येथे वर्षा पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी आले होते. कावळेसाद पॉईंट येथे रेलिंगजवळ उभे असताना त्यांचा पाय अचानक घसरला आणि ते खोल दरीत कोसळले. या घटनेची माहिती मिळताच आंबोली दूर क्षेत्राचे पोलीस कॉन्स्टेबल मनीष शिंदे, रामदास जाधव आणि इतर पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर आंबोली रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आले. मात्र रात्रीच्या काळोखामुळे आणि दाट धुक्यामुळे बचावकार्यात मोठ्या अडचणी येत असल्याने शुक्रवारी सायंकाळी शोध मोहीम राबवणे शक्य नसल्याचे स्थानिक पोलिसांनी सांगितले. त्यामुळे राजेंद्र सनगर यांच्या शोधमोहिमेला शनिवार सकाळपासून सुरुवात करण्यात येईल, अशी माहिती पोलिसांनी दिली.